प्रौढ प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतावंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत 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 छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
नमस्कार मंडळी, मी मोसमी आपल्या चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत करते. तुमची दिवाळी कशी चालली आहे? मजेत ना? अर्थात मजेतच चालणार, कारण दिवाळी म्हटलं की सगळ्या वातावरणात उत्साह असतो. त्या निमित्ताने का होईना सर्वजण सणासाठी एकत्र येतात. या आहेत रानात काम करणाऱ्या मावशी. नेहमी आपलं घर समजून सण वाराला घरच्या परिसराची स्वच्छता करतात. आता मुलं सुट्ट्या लागल्यानंतर किल्ला करणे, फटाके मागणे, नवीन नवीन कपडे घेणे याचा आपल्याकडे अट्टहास धरतात. मग त्यांच्या हट्टापायी मोठ्यांनाही लहान व्हावं लागतं. तर इथे आम्ही आर्यवीरचा किल्ला बनवत होतो. किल्ला करण्यासाठी तो बाबांच्या पाठीमागे 5-6 दिवस लागलेला होता. कुठेतरी त्यानं पाहिलं होतं किल्ला करताना मुलांना, त्यामुळे तो सतत म्हणायचा की मला त्या मुलांसारखा किल्ला करून हवाय, त्याच्यावरचे सैनिक हवेत. तर शेवटी वडील ते वडीलच असतात. किल्ला काय असतो, किल्ला कशासाठी बांधला जातो हे महत्त्व त्यांनी पटवून सांगितलं. शिवाजी महाराजांचा इतिहास त्याच्या भाषेत पटण्यासारखा पटवून दिला त्याला आणि मग किल्ल्याकडे आम्ही वळालो. म्हणजेच आम्ही किल्ला करायला सुरुवात केली. आता किल्ला करायचं म्हटल्यावर नवरा बायको जोमाने लागलो. मधूनच आर्यवीर बरोबर जिनीचेही लाड पुरवायला लागायचे आम्हाला. त्यातून आर्यवीरच्या आजीनेही 2 दगड आणले. त्यातून किल्ला बनवताना अशी गंमत झाली की 10 व 15 वर्षापूर्वीची सवय मोडून गेली होती किल्ला करायची आणि किल्ला बनवताना अक्षरशः कंबर मोडली होती. यामध्ये असं झालं की पूर्वीचं बालपण आठवलं. पण कसं असतं ना, बालपण एक वेगळाच अनुभव असतो आणि त्यात जे काही क्षण असतात ना ते खूप हळवे असतात आणि खूप असं वाटतं की परत जावं त्यामध्ये, पण परत जाता येत नाही ना. तर मग सगळे एकत्र असतो त्यावेळेला वेगळंच एक वातावरण बनलेलं असतं. त्यावेळी एक वेगळीच वाईब येते. आम्ही 11 जण बहीण भावंडे एकत्र येऊन किल्ला तयार करायचो आणि त्या किल्ला भक्कम होण्यासाठी त्याच्या आतमध्ये आग लावायचो, जेणेकरून तो त्यातल्या विटा आणि तो चिखल एकत्र कडक व्हावा आणि ते किल्ला भक्कम व्हावा. माती भाजली गेली की किल्ला भक्कम होतो ना. तर मग आम्ही खूप मज्जा करायचो. म्हणजे त्यावेळेला ना म्हणजे त्यामध्ये फटाके उडवायचो किंवा विहिरी तयार करायचो.
तिथे धबधबे तयार करायचो. खूप छान किल्ल्याचं एक वेगळीच थीम असायची आमची. दिवाळी होती खरी, पण मन आतून उदास होतं. आजीला जाऊन 3 महिने झाले होते. खरं तर तिचा दिवाळी आधीच दिवाळीचा मेसेज असायचा. आवर्जून आठवण काढणाऱ्या माणसांपैकी एक माणूस माझा हरवलं होतं. पण एक मात्र नक्की आहे की तिच्याकडे जे चांगलं तिनं मला दिलंय ते माझ्याकडे कायमस्वरूपी राहील, पण न भरणारी पोकळी कायमस्वरूपी करून गेलीस. दुसरीकडे माझी नणंद म्हणजेच माझ्या यांची चुलत बहीण यांचंही काम किल्ला बनवायचं चालू होतं. यांच्यामध्ये यांचे काकाही सामील होते. वसुबारसेच्या आदल्या दिवशी आर्यवीरला सुट्ट्या लागल्या होत्या. मग वसुबारसेला आम्ही किल्ला केला. मला वसुबारसेमुळे आठवलं की गाईच्या तोंडाची पूजा न करता शेपटीची पूजा केली जाते. तर याच्या मागे कथा काय आहे ते कमेंट बॉक्समध्ये सांगायला विसरू नका. आर्यवीरला फटाके उडवायचे नव्हते, फक्त पाहायचे होते. पुढे आम्ही जे फटाके उडवेल ते तो लांबूनच पाहत होता. आणि गमतीची गोष्ट अशी की तो फुलबाजाला ढोलबाजा असं म्हणतो. बाहेर बाजारपेठा विविध गोष्टींनी सजल्या होत्या. दिवाळी म्हटलं की आकाशकंदील, लॅम्प्स, दिवे हे सर्व आले. त्यामध्येही खूप व्हरायटी होत्या. दरवर्षीप्रमाणे यावर्षीही आम्ही स्काय लँटर्न आणला होता. नवीन काय आहे हे पाहण्यासाठी आर्यवीरचा उत्साह दिसून येत होता. स्काय लँटर्न आणि माझी लहानपणापासून एक गोड आठवण आहे. लहानपणापासून ही गोष्ट आवडते. जेव्हापासून मी सिंड्रेला परिकथा बघायची त्यावेळेला खूप सारे स्काय लँटर्न त्याच्यामध्ये सोडले जायचे आणि खूप आकर्षक वाटायचं. तर मला वाटायचं की लहानपणी ज्या गोष्टींचा मी अनुभव घेतला आहे तो अनुभव आर्यवीरनेही घ्यावा, यासाठी स्काय लँटर्न आणला होता. त्यालाही मला या स्काय लँटर्नची गंमत दाखवायची होती. स्काय लँटर्नचं नाव आर्यवीरने उडणारा फुगा ठेवलं होतं. या वेगळ्या गोष्टी मला नेहमीच आकर्षित करतात. हा मी स्काय लँटर्न लहानपणी खूप वेळा तयार करायला जायचे, पण तो खूप वेळा प्रयत्न फसायचा आणि मग नंतर वडील माझे हसायचे माझ्यावरती की त्यामध्ये गरम हवेचा संपर्क आला तरच तो एअर बलून म्हणजेच स्काय लँटर्न उडू शकतो. त्याची जी योग्य पद्धतीने बनवण्याची रचना असते ती जर योग्य असेल तर मग स्काय लँटर्न उडू शकतो. आर्यवीरची आत्तू घरी येऊन बसली होती आणि तिला शॉपिंग करायची होती, त्यामुळे ती हट्ट धरून बसली की वहिनी चलच. मग काय, तिने आर्यवीरला पटपट चारून घेतलं की काय आम्ही निघालो. पण ती वस्तू आम्हाला रिझनेबल प्राइसमध्ये मिळतात, तिथे आम्ही नेहमीच हे का धरतो खरेदीचा. यावेळी माणसं बोलत नव्हती, यावेळी रस्ते, दुकाने, घरापुढचे कंदील, दिवे हे सर्वजण बोलत होते. ते सर्वजण काय म्हणत होते माहित आहे? उठा उठा, दिवाळी आली, आम्हाला खरेदी करण्याची वेळ झाली. घाबरू नका मंडळी, गंमत करतेय. म्हणजेच माझ्या म्हणण्याचा अर्थ की सगळीकडे रोषणाई होती. त्यामध्ये देवी लक्ष्मी मातेची पावलं होती. पावलांच्या जोडीची प्राइस 100 होती. छोट्या पंत्यांची स्टार्टिंग रेंज 5 रुपयापासून होती. मोठ्या पंत्यांची स्टार्टिंग रेंज 25 रुपयापासून 350 पर्यंत होती. तिथे पाण्यावरचे दिवेही होते, त्यामध्ये पाणी टाकलं की दिवे लागायचे. तिथे मेणाचेही दिवे होते.
आणि रांगोळीचे आकर्षक पॅचेसही होते. तिथे आकर्षक लॅम्पही होते. त्याची स्टार्टिंग रेंज 50 पासून होती. तसेच रंगीत रंगीत पणत्याही होत्या. खूप सुंदर आकर्षक डिझाईन त्याच्यावरती, म्हणजे छोटे छोट्या म्हणजे त्याच्यावरती पेंटिंग पण केले होते. ते खूप सुंदर दिसत होत्या आणि रांगोळ्यांचे छाप पण होते आणि ते लॉंगमध्ये पण होते आणि छोटे छोटे पण होते. अगदी एकदम छोटे छोटे पावलांचे पण गोल गोल छाप होते. तर तुम्ही ऑनलाईन शॉपिंग करताय त्याबरोबर आपल्या आसपासच्या परिसरातील दुकानांमधूनही खरेदी करा, जेणेकरून त्यांची दिवाळी साजरी होईल. बाजारपेठेमध्ये छोटे छोटे आकाशकंदील हे त्याच्यामध्ये सुद्धा छोटे छोटे डिटेल्स खूप छान पद्धतीनं रेखाटल्या गेल्या होत्या, त्यामुळं खूप आकर्षक वाटत होते. कधी कधी काही गोष्टी परिस्थिती विचार करायला लावतात. तर तिथल्या एका काकूंनी यूट्यूबवरती तळमळीचा संदेश दिला.
रोडवर बसणारे त्यांच्याकडनंच घ्या, गरिबाची दिवाळी साजरी करा.
पुढे या दादांकडे कॅन्डल्स होत्या, खूप आकर्षक कॅन्डल होत्या. तर मला खूप हसायला आलं. त्याच्यामध्ये ना लाडूची कॅन्डल होती आणि बऱ्याच फुलांच्या ज्या कॅन्डल होत्या ना त्याला एक विशिष्ट प्रकारचा वास होता. म्हणजे त्या दादांचं म्हणणं होतं की ज्या वेळेला त्या कॅन्डल पेटवल्या जातात त्यावेळेला तर खूप छान वास येतो, जास्त प्रमाणात वास यायला लागतो. थोडक्यात त्या सेंटवाल्या कॅन्डल होत्या. आता आमच्या नंदुबाईंची खरेदी चालू झाली होती. आम्ही जिथे शॉपिंग करतो तो एरिया आहे झेड कॉर्नर. तर तिथे एक सलग अशी दुकानं आहेत शॉपिंगसाठी. तर त्याच्या पुढेही मॉल्स पण आहेत, तिथेही तुम्ही जाऊ शकता. खूप रिजनेबल प्राईसमध्ये इथे सगळं भेटून जातं आणि छान कपडे असतात, तुम्ही ट्राय करू शकता इथे. आता काय पुन्हा तिथे काय ऊन, आता जिकडे तिकडे बघेल तिकडे झगमगाट. खरं तर आज शॉपिंग मॉल्स आले, ऑनलाईन ऑर्डरही करतो आपण, पण लहानपणी आईबाबांसोबत घेतलेल्या छोट्याशा फटाक्यांच्या बॉक्सची मजा काही औरच होती. दिवाळी म्हणजे फक्त खरेदी नसते हो, ती एक भावना असते. संध्याकाळी दिवे लावणं, नवीन कपडे घालणं आणि आपला हातचा फराळ, आ हा हा हा, काय गंमत असते ना मंडळी. तर सांगा पाहू, तुम्ही यंदा काय काय खरेदी करताय आणि कुणासाठी खास गिफ्ट घेतलंय? खाली कमेंटमध्ये नक्की सांगा. तर इथे माझ्या नंदेला वेस्टर्न आउटफिट दिवाळीसाठी हवं होतं, ते मिळालं आणि आजची आमच्या दिवाळीच्या गोष्टीही लागणाऱ्या घेऊन झाल्या होत्या. उद्याच्या लक्ष्मीपूजनासाठी लागणाऱ्या सर्व गोष्टींची खरेदी झाली होती. तर सगळीकडे खूप छान असं शहरं सजली होती, बिल्डिंग सजली होती, घरं सजली होती. घरापुढचं वातावरण खूप सुंदर झालं होतं. प्रत्येक घरापुढचं एक वातावरण एक वेगळंच होतं, एक वेगळीच वाईब येत होती. इथे सिंधुताई सपकाळांचं आश्रम म्हणणार नाही मी, त्यांचं पवित्र मंदिर, जिथे प्रत्येक मुलासाठी वात्सल्य, काळजी आणि डोळ्यातलं प्रेम अगदी पोटच्या मुलांसारखं. मग ते मंदिरच असणार ना. अशा आईसाठी जेवढं बोलल तेवढं कमीच आहे.
सर्वांगी सुंदर.
इथे आम्ही लक्ष्मीपूजन करत होतो. म्हणजे तो दिवस ज्या दिवशी आपलं घर इतकं स्वच्छ केलं जातं की घरातली धूळसुद्धा घाबरून घर सोडते. मंडळी, लक्ष्मीपूजन म्हणजे फक्त पूजन नसतं, ते एक परिवारासोबत धमाल दिवस असतो. जरा गोंधळ, थोडी धावपळ, पण खूप सारा आनंद. त्यातही आमच्या आर्यवीरने प्रसादासाठी आरतीची गडबड चालवली होती. तो वारंवार डोकून पाहायचा की आरती कधी संपते आणि माझ्याकडे प्रसादाचं ताट कधी येत आहे. दिवाळीत त्याची खूप धमाल चालू होती. त्याची धमाल पाहता पाहता दिवसभराचा थकवा निघून जायचा. ज्या घरामध्ये वाद नाही, प्रेम आहे, स्वच्छता आहे, तिथेच देवीची कृपा दृष्टी राहते. त्याबरोबर जिथे विष्णूचं नाव तिच्या आधी घेतलं जातं तिथे लक्ष्मी कायम वास करते, अशी घरातील मोठी लोकं सांगतात. त्यामुळे देवीच्या आधी विष्णूंची पूजा केली जाते. सर्व पूजा झाल्यानंतर आर्यवीरचं फटाके उडवण्याच्या पाठीमागे कल लागला होता. आर्यवीर म्हणायचा की फटाके उडवायचे, पण तो घाबरत होता खूप, पण तरीही फटाके उडवण्याच्या पाठीमागे लागला होता. मी मागच्या व्लॉगमध्ये म्हटलं जसं आपल्या साध्या रांगोळीलाही शोभा येते किंवा आपल्या घरी देवाचं आगमन होतं. दणदणीत फटाक्यांचा आवाज पाहून आम्हाला फटाके वाजव म्हणून आम्हाला पुढे करत स्वतः मात्र घराकडे धूम ठोकत होता. आम्ही चुकून आत येऊ नये म्हणून चोरट्या नजरा ठेवत होता. मंडळी, माफ करा बरं का, आमच्याच गडबडी सांगत राहिलो. तर या गडबडीतून तुम्हा सगळ्यांना लक्ष्मीपूजनाच्या आणि दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मी माता तुमच्यावरती नेहमी कृपादृष्टी ठेवो. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, कमेंट करा आणि बिनधास्त शेअर करा आणि अजून अशाच गोड गोड गप्पांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. आपण सर्वांना माझ्याकडून आणि आपल्या चॅनलकडून एक आनंददायी आणि प्रेमळ दिवाळीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा.